सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता ब्रेकफास्ट करून कृष्णा ही घाईघाईने तिच्या रूममध्ये जाऊ लागते. त्याच वेळेस आता मधू तिथे सिंधूला अडवते आणि म्हणते की कृष्णा, अगं नाश्ता झाला का? तर सिंधू म्हणते हो झालं ना, तुम्हाला आणू का? तर मधू म्हणते नको नको. तर आता कृष्णाला आठवते आणि कृष्णा म्हणते की अय्या, तुमचा मेकअप करायचा होता ना, चला मी आत्ता मेकअप करून देते. मधू म्हणते की त्यासाठी कपडेसुद्धा लागतील ना. कृष्णा म्हणते तुमच्याकडे कपडे नाही का? माझ्याकडे खूप कपडे आहेत, चला मी देते. मधू म्हणते की त्याचं काय आहे ना, माझे कपडे खूप ब्रँडेड आहेत आणि एक्सपेन्सिव्ह आहेत, तेव्हा आता कुठले कपडे घालायचे याची चॉईस करायची, तेव्हा त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. विचार करत कृष्णा म्हणते की चल मग कुठे जायचं आहे? तर आता मधू ही कृष्णाला बाहेर घेऊन जाते. तेव्हा बाहेर येताच कृष्णा म्हणते की तुमच्याकडे कपडे काय घराच्या बाहेर ठेवायची पद्धत आहे का? तर आता तेवढ्यात रिषभ तिथे येतो. तेव्हा रिषभ येताच आता कृष्णा ही रिषभला टाळी देते आणि म्हणते काय रिषभ, आज लवकर आलाय, रेशमाची आठवण आली की काय? तेव्हा आता रिषभ म्हणतो की नाही, मी तुझ्याकडेच आलो होतो. कृष्णा म्हणते की हे आपल्याला तुझं आवडलं रिषभ, भेटायला यायचं रेशमाला आणि कारण सांगायचं माझं. कृष्णा म्हणते की रिषभ, कबुतारासारखे फडफड करत जाऊन तिला लव्ह लेटर देऊन येऊ का? तेवढ्यात आता रिषभ चेहरा पाडतो. तर कृष्णा म्हणते की चेहरा का पाडला रिषभ? रिषभ म्हणतो की कृष्णा, तू अगदी माझ्या सिंधुवहिनीसारखी दिसतेस आणि मी सिंधुवहिनीला बहीण मानायचो, तेव्हा तू सुद्धा आता माझी बहीणच आहे ना. रिषभ म्हणतो की आम्हाला एकच बहीण आहे राखीताई, आणि ती सुद्धा USला असते. तेव्हा आता कृष्णा म्हणते की अरे त्यात काय, मी लगेचच तुझी बहीण होते आणि आजपासून तू माझा भावड्या झालास. आणि लगेचच पाठीमागे हात धरलेला रिषभ आता कृष्णाला गिफ्ट देतो आणि म्हणतो की तुझ्यासाठी मी हे गिफ्ट आणलंय. तेव्हा आता रिषभचे ते बोलणे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो आणि पटकन आता ते गिफ्ट घेत कृष्णा ते गिफ्ट खोलू लागते. रिषभ म्हणतो की अगं हळूच. आणि ते गिफ्ट उघडताच ते घड्याळ बघून कृष्णा म्हणते की भावड्या, तू नवीन घड्याळ आणलं, तुला माहिती आहे का आपण कधीच नवीन घड्याळ घातलं नाही, जुनं घड्याळ बिघडलं की पुन्हा घड्याळ मारायचो आणि ते दुसऱ्याचं घड्याळ घालायचो. कृष्णा आता ते घड्याळ हातात घालते. रिषभ म्हणतो की तुझं हे हक्काचं घड्याळ आहे, तेव्हा आता कधीच ते काढायचं नाही. तर कृष्णा म्हणते की अजिबात नाही काढणार मी आता. आता ती कृष्णा घड्याळ घालत म्हणते की तू आणि त्या लंबूमध्ये तर खूप फरक आहे, तू खूप चांगला आहे रिषभ. पाठीमागून आता दरवाजात राघव कृष्णाचे ते बोलणे ऐकत असतो. कृष्णा म्हणते की कसा वागतोय तो लंबू आपल्याशी. तर आता कृष्णा म्हणते की तो खरंच या घरचा मुलगा आहे का त्याला दत्तक घेतलं? तेव्हा आता रिषभ म्हणतो की तो खरंच याच घरचा मुलगा आहे. रिषभ म्हणतो की परिस्थितीमुळे तो चिडका झालाय, पण माझा दादा खूप चांगला आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की आपल्याला तर डाऊटच आहे. इकडे आता रिषभ म्हणतो की तुझ्या या भावाची आठवण सांभाळून ठेवायची बरं का. तर कृष्ण म्हणते की त्यात काही वाद आहे का?
तेवढ्यात आता मधू म्हणते की कृष्णा चल निघायचं का? तेव्हा रिषभ म्हणतो तुम्ही कुठे जाताय? तर मधू म्हणते की मला हिची थोडी मदत हवी. तेव्हा आता रिषभ म्हणतो की चल मी सुद्धा दादाला जाऊन भेटतो. इकडे आता मधूसुद्धा कृष्णाला घेऊन जुन्या त्या स्टोर रूमच्या अडगळीच्या खोलीमध्ये येते. दरवाजा उघडताच त्या खोलीमध्ये खूप सारी धूळ असते. कृष्णा म्हणते की तुम्ही तुमचे कपडे या असल्या जागेत ठेवता का? मधू म्हणते की ॲक्च्युली माझे कपडे ठेवायला तिकडे जागाच राहिलेली नाही आहे, एवढे कपडे झालेत. त्यानंतर आता मधू कृष्णाला बसावयास सांगते आणि कपाट उघडून तिचे कपडे आता कृष्णासमोर घेऊन येते आणि आता कृष्णा ते सगळे कपडे बघू लागते. ते सर्व कपडे बघत कृष्णा म्हणते की तुझ्याकडे काय भारी कपडे आहेत. मधू म्हणते की कुठल्या साडीवरती कोणती ज्वेलरी घालायची आणि हे सगळं मला काहीच कळत नाहीये, तेव्हा तू मला मदत कर ना कृष्णा. तर आता एक साडी हातात घेत कृष्णा म्हणते की या साडीवर तू गोल्डन कलरचा ब्लाऊज घाल आणि फुल भारी दिसशील तू. तर आता मधू ही कृष्णाकडे बघू लागते. एवढ्यात आता मधू तिला फोन येण्याचे नाटक करते आणि म्हणते की कृष्णा मला इथे नेटवर्क येत नाहीये, कुणाचा तरी फोन येतोय, मी बाहेर जाऊन बघते. आणि आता मधू ही बाहेर जाते तर कृष्णा ते सगळे मधूचे कपडे आता बघत असते. त्याच वेळेस आता हळूचच मधू ही तो दरवाजा लॉक करून घेते. इकडे कृष्णा ते सगळे कपडे बघत असते. एक साडी हातात घेऊन कृष्णा म्हणते की ही साडी त्या फडफडने दिलेल्या साडीसारखीच आहे. इकडे आता हळूचच लॉक घेऊन मधूने तो दरवाजा लॉक केलेला असतो. इकडे आता मधू पटकन तिच्या बेडरूममध्ये येते आणि शकुंतलाला फोन करते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मैना राणी काम झालं का? तर आता मधू म्हणते की हो काम झालं आणि शकुंतलाजी मी तुम्हाला लाईव्ह स्ट्रीमिंगसाठी एक स्ट्रिक पाठवली ती बघा. तर शकुंतला म्हणते बरं. आणि आता सिंधू त्या रूममध्ये कपडे बघत असलेला लाईव्ह video मधू आता शकुंतलाला दाखवते. तेव्हा आता त्या कृष्णाला बघून शकुंतला म्हणते की मी तुम्हाला खात्रीने सांगते की ही सिंधू नाही आहे, कारण ती कपडे बघत असताना तुम्ही तिला लॉक केलं तरीसुद्धा तिला कळलं नाही, डोक्याने जरा कमी आहे काही. इकडे आता मधू म्हणते की शकुंतलाजी तिचा ड्रामा आहे तो, जरा थांबा ना. तर शकुंतला म्हणते की अजून किती वेळ थांबायचं? शकुंतला म्हणते की किती वेळ मोबाईल असा धरून बघायचं, आम्हाला दुसरीसुद्धा कामं आहेत मैना राणी. शकुंतला म्हणते की आपलं ठरलंय ना तसं करा. तर एवढ्यात आता त्या स्टोर रूमच्या त्या रूमची लाईट गेलेली असते आणि आता लाईट जाताच इकडे कृष्णा घाबरते आणि म्हणते की लाईट का गेली? मधू आता इकडे तो सर्व लाईव्ह video बघून हसू लागते. मधू म्हणते की शकुंतलाजी मी आता लाईट बंद केला आहे आणि ही जर सिंधू असेल तर ती अजिबात घाबरणार नाही आणि अंधारातून मार्ग काढेन.
तर आता लगेचच कृष्णा उठून उभा राहते आणि मधूला हाक मारत म्हणते की सुंदरी कुठेस तू, अगं ये ना. तेव्हा आता मधू तो video बघून म्हणते की ही काय करते. ते सर्व बघून शकुंतला म्हणते की ही सिंधू नाहीये, सिंधू कारण कुणाच्याही बापाला घाबरत नाही. इकडे आता मधू म्हणते की शकुंतलाजी तुम्ही थोडं थांबा, ती नाटक करत असेल. इकडे आता कृष्णा दरवाजावरती थाप मारत म्हणते की ये सुंदरी दरवाजा उघडना आणि दरवाजा कोणी लावला. इकडे आता कृष्णा खूप घाबरते आणि म्हणते की लाईट कशी गेली आणि कुणी आहे का, असे म्हणत आता कृष्णा हाक मारू लागते. इकडे आता कृष्णा ही तिच्या गळ्याला हात लावते आणि तिला खूप त्रास होत असल्याचे दाखवते. ते बघून आता मधू खरंच खूप घाबरलेली असते आणि शकुंतलाला म्हणते की शकुंतलाजी मला वाटतंय की हिला खूप त्रास होतोय आणि मी हिला बाहेर काढते, नक्की काहीतरी प्रॉब्लेम होईल. इकडे आता शकुंतला म्हणते की तुम्ही काढाच तिला बाहेर, म्हणजे ती रत्नपारख्याला जाऊन सांगेल की तुम्हीच तिला ढकलून दिलं होतं म्हणून. इकडे आता कृष्णा ही बेशुद्ध होऊन तिथे सोफ्यावरती पडते तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेस आता राघव हा मोबाईल बघत बघत तिथे येतो आणि आता सिंधूने हातामध्ये जे घड्याळ घातले होते त्या घड्याळातील ट्रॅकरमुळे राघव आता सिंधू तिथे असल्याचे आता त्याला संशय येऊन त्याच आता अडगळीच्या त्या रूम समोर आलेला असतो आणि आता तिथे दरवाजावर उभा राहून राघव हा आतमध्ये कानोसा घेऊ लागतो आणि इकडे कृष्णा बेशुद्ध पडलेली असते. इकडे आता राघव हा दरवाजावरती हात ठेवून कृष्णाला हाक मारतो आणि आता राघव हा दरवाजा ढकलू लागतो. तो आवाज ऐकून इकडे आता शकुंतला तो video बघत असते आणि म्हणते की आता या वक्ताला इथे कोण आलंय. तेवढ्यात आता राघव दरवाजा तोडून आतमध्ये जातो. तर आता राघवला बघून मधू आणि शकुंतलाला मोठा धक्का बसतो. शकुंतला म्हणते की पोलीस रत्नपारखी इथे कसा आला? तर आता मधू तो video बघून म्हणते राघव इथे काय करतोय. तर शकुंतला म्हणते की अगोदर तिथे जा आणि त्या पोलीस रत्नपारख्यांना सांभाळा. राघव आता कृष्णाला उचलून बाहेर घेऊन येतो आणि त्याच वेळेस मधू तिथे येत म्हणते की राघव काय झालं हिला, डॉक्टरांना बोलवायचं का? तेव्हा आता राघव हा मधूकडे बघतो आणि म्हणतो की त्याची काही गरज नाही. आणि आता राघव कृष्णाला तिच्या बेडरूममध्ये आणतो. तेव्हा आता मावशी ही कृष्णाला बघते आणि म्हणते की उठ ना ग कृष्णा. इकडे आता मावशी ही आता मधूला म्हणते की बघा तुम्ही माझ्या कृष्णेचे काय हाल केलेत. मावशी म्हणते की काय ग ये भवानी, तूच माझ्या कृष्णाला घेऊन गेली होतीस ना. तेव्हा आता राघव हा मधूकडे बघतो आणि म्हणतो की तू कृष्णाला घेऊन स्टोर रूममध्ये का गेली होतीस? तेव्हा मधू म्हणते की ॲक्च्युली माझ्या मोबाईलला नेटवर्क नव्हतं राघव तिथे आणि म्हणून मी माझ्या रूममध्ये येऊन बोलत होते. तर लगेच मावशी म्हणते की मग आपोआप कडीने दरवाजा लावला का?
तर आता मधूला राग येऊन मधू म्हणते की एक मिनिट, माझ्याशी आवाज चढवून बोलायचं नाही. तेव्हा मावशीला धक्का बसतो आणि मधू म्हणते की राघव, मी इकडे कडी कशी लावणार, मी तर बाहेर बोलायला गेले होते. मधू म्हणते की कुणीतरी आतमध्ये चेक न करता रूमचा दरवाजा बंद केला असेल. मधू म्हणते की मग मी कशाला दरवाजा बंद करेल? तर राघव म्हणतो सिरियसली? मधू म्हणते की आमचं ठरलं होतं माझ्या आवडीचे कपडे देऊन त्यावरती कोणती ज्वेलरी घालायची ही ती मला सांगेल म्हणून. राघव म्हणतो की तू तिला त्या रूममध्ये घेऊन गेली होती आणि तुला माहिती आहे ना ती आपल्या घरातील रूम खूप दिवसापासून बंद असते, मग तिला सोडून का बाहेर गेलीस तू? राघव म्हणतो की तिथे लाईट नाही आहे, व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम आहे आणि तिथे खूप सारे डास आहेत. राघव म्हणतो की कोणीही नवीन व्यक्ती तिथे गेल्यानंतर घाबरू शकते, एवढं तुला मधू कळायला हवं होतं. ते ऐकून काकू म्हणते राघव, या चोरट्या मुलीसाठी तू राणीला बोलतोयस का? अरे एक नंबरची नाटके आहे ती. काकू म्हणते की आता सुद्धा बेशुद्ध पडण्याचं ती नाटक करत असेल. अरे राघव, ही कृष्णा आहे, सिंधू नाहीये. ते ऐकून आता मावशी रागावते आणि म्हणते की ओ मॅडम, माझी कृष्णा इथे तुम्हाला मदत करायला आली, तेव्हा सारखं काहीही बोलून तिचा अपमान करू नका. इकडे आता मावशी कृष्णासमोर बसते आणि म्हणते की माझी कृष्णा 5 वर्षाची होती, एक वेळेस ती कपाटात जाऊन लपली, आम्ही तिला सगळीकडे शोधलं पण ती कुठेच सापडली नाही आणि नंतर कपाट उघडून बघितलं तर कपाटात चक्कर येऊन पडली होती. अशीच ती कपाटात बेशुद्ध पडली होती आणि तेव्हापासून बंद जागेला ती खूप घाबरते. तेव्हा आता राघव मावशीला म्हणतो की मावशी, मधूच्या वतीने मी तुमची माफी मागतो. आणि आता पुन्हा राघव म्हणतो की मधू, तुझ्यामुळे कृष्णाची ही अवस्था झाली, काय गरज होती तिला स्टोअर रूममध्ये न्यायची. मावशी म्हणते की साहेब, यामध्ये तुमचासुद्धा तितकाच दोष आहे, कारण माझ्या कृष्णाची तुम्ही काळजी घ्याल असं तुम्हीसुद्धा कबूल केलं होतं. आणि तेवढ्यात आता शुद्धीवर येत कृष्णा आता मावशीला हाक मारते आणि उठून बसते. तर रेश्मा आता कृष्णाला प्यायला पाणी देते. पाणी पिताच आता कृष्णा म्हणते की मावशी, मधूला काही बोलू नको, तिची काही चूक नाही. मावशी म्हणते की अगोदर म्हणते साहेबाला बोलू नको, आता म्हणते मधूला बोलू नको. मावशी म्हणते मग चूक कोणाची आहे? कृष्णा म्हणते जाऊ दे ना, आपल्याला बंद जागेचा फॉक आहे, तुला माहिती आहे ना. राघव म्हणतो बघितलंस का मधू, तुझ्यामुळे तिला एवढा त्रास झाला तरीसुद्धा ती तुला वाचवते, बघ तुला किती प्रोटेक्ट करते ते. तर आता लगेचच कृष्णा म्हणते की ए लंबू, आपण कुणाला प्रोटेक्ट करत नाही. कृष्णा म्हणते की आपण खरं तेच सांगतो आणि आपण इथे आल्यापासून मधूने आपल्याला सपोर्ट केला आहे आणि आपण आल्यापासून आपल्याला ती सपोर्टच करते, तेव्हा आपल्याला नाही वाटत की आपली फ्रेंड आपल्यासोबत असं करेन म्हणून. ते ऐकून काकू म्हणते की कळलं का राघव, आणि ऐकलंयस का तू? तेव्हा राघव म्हणतो की हो, मी ऐकलंय सर्व. तेव्हा आता राघव सर्वांना आपापल्या रूममध्ये जायला सांगतो. राघव म्हणतो की आता कृष्णाला आराम करायची गरज आहे आणि सगळेजण आता त्यांच्या रूममध्ये निघून जातात. इकडे आता दरवाजा बंद करून आता राघव कृष्णाला आराम करावयास सांगतो, तर कृष्ण झोपीला जाते. तेवढ्यात पाठीमागून राघव पुन्हा तिथे येतो आणि कृष्णाकडे बघत असतो. तेवढ्यात कृष्णाला जाग येते आणि म्हणते की ए लंबू, तू इथे काय करतोयस? आपले काळजी वाटते ना तुला? तर राघव म्हणतो, अजिबात नाही, ॲक्च्युली मी काही कामाच्या फाईल्स या रूममध्ये ठेवतो तेव्हा ते बघायला आलो होतो. कृष्णा म्हणते की मग शोध आपलं कशाला थोबाड बघतोय? इकडे आता राघव कपाटात सिंधूचे ते सर्व कपडे बाहेर काढून त्या फाईल शोधू लागतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की फाईल्स काय आता चेंज झाल्या काय, म्हणजे कपड्याच्या सारख्याच त्या फाईल इकडे तिकडे फिरतात का? तर आता राघवच्या हातात कृष्णाचं ते जॉकेट आलेलं असतं. तेव्हा कृष्णा म्हणते की ती फाईल्स नाही, आपलं जॉकेट आहे लंबू. पटकन आता राघव ते जॉकेट कपाटात ठेवून देतो आणि तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात आता कृष्णा राघवला थांबवते आणि म्हणते की लंबू, आपल्याला तुझ्याशी काही बोलायचंय. तर राघव म्हणतो, बोल ना. तेव्हा आता कृष्णा म्हणते की तुला कसं कळलं की मी त्या रूममध्ये आहे म्हणून? कृष्णा म्हणते की तेव्हा मग तू तिथे आला आणि आपल्याला हिरोसारखा तेथून घेऊन गेला, तुला कसं कळलं की आपण तिथे अडकलोय म्हणून? कृष्णा म्हणते की तुला कोणी सांगितलं होतं का? तेव्हा राघव म्हणतो की शांत हो आणि जरा मेंदूला आराम दे. राघव म्हणतो की तू एवढा विचार करू नकोस. तर कृष्णा म्हणते की तू आपल्या प्रश्नाचं उत्तर दे. कृष्णा म्हणते की तुला कसं कळलं की आपण त्या रूममध्ये लॉक आहोत म्हणून? तेवढ्यात आता तिथे राघवला फोन येतो आणि आता राघव त्याचा मोबाईल काढून तो घेऊ लागतो. तेवढ्यात आता कृष्णा ही राघवचा मोबाईल हिसकावून आपल्या हातात घेते आणि म्हणते की अगोदर तो आपल्या प्रश्नाचं उत्तर दे, तुला कसं कळलं मी तिथे होते आणि तू कसं काय तिथे आला? राघव म्हणतो की हे बघ कृष्णा, अगोदर मोबाईल दे. आणि आता रिषभचा तो फोन असतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की थांब आणि तुला बोलायचं नाही फोनवर. कृष्णा लगेचच तो फोन उचलते आणि फोन स्पीकरवर टाकते आणि म्हणते की आता बोल. तर आता तिकडून रिषभ म्हणतो की हे बघ दादा, तुला दिलेलं घड्याळ मी त्या कृष्णाला दिलं. ते ऐकून कृष्णाला मोठा धक्का बसतो आणि कृष्णा तिच्या हातातील घड्याळाकडे बघते. राघव आता मोबाईल घेण्यासाठी कृष्णाच्या पाठीमागे लागतो. तेव्हा आता कृष्णा म्हणते की बोल आणि राघव म्हणतो की मी तुला कधी घड्याळ दिलं? तेव्हा रिषभ म्हणतो की अरे दादा, असं काय करतोय? रिषभ म्हणतो तूच दादा मला सांगितलं होतं ना की ते घड्याळ तिला दे म्हणून आणि त्यामध्ये ट्रॅकर आहे. तेव्हा आता राघवने दिलेल्या त्या घड्याळामध्ये ट्रॅकर असल्याचे आता इकडे कृष्णाला कळते आणि कृष्णाला मोठा धक्का बसतो. रागाने आता कृष्णा ही राघवकडे बघू लागते. इकडे आता मधुराणी ही शकुंतलाची भेट घेते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की मला वाटतंय की त्या कृष्णाने कॅमेरा बघितला होता. तर आता लगेचच मधु म्हणते की शक्यच नाहीये, कारण ती कृष्णा सिंधू इतकी स्मार्ट नक्कीच नाहीये. इकडे आता शकुंतला म्हणते की त्या कृष्णाला भेटावंच लागणार. इकडे आता कृष्णाला भेटण्यासाठी शकुंतला ही आता रत्नपारख्यांच्या घरी आलेली असते.
तेव्हा आता कृष्णा हॉलमध्ये बसलेली असते आणि शकुंतला आता कृष्णासमोर येते. तेव्हा आता बोट करून उठून उभा राहत कृष्णा शकुंतलाला म्हणते की या कृष्णाचा कारभार नाही ढिल्ला आणि जो नडेल त्याच्यावर करणार कृष्णा हल्ला. तेव्हा आता लगेचच शकुंतला म्हणते की आम्हाला चोरट्यांच्या नादी लागायचं नाहीये. शकुंतला म्हणते की तुझ्यात आणि आमच्यात खूप मोठा फरक आहे. तू चोरटी आहे आणि आम्ही खानदानी श्रीमंत आहोत. तेव्हा आता लगेचच कृष्णा म्हणते की तुझ्यात आणि माझ्यात अजून एक फरक आहे. तुझं मन काळं आहे आणि आपलं मन साफ आहे. ते ऐकून आता शकुंतलाला मोठा धक्का बसतो. तेव्हा आता घरी आलेल्या शकुंतलाला सिंधूने मोठी चपराक दिलेली असते आणि आता राग येऊन शकुंतला ही कृष्णाला तिच्या घरी कशी घेऊन जाते आणि तिथे आता शकुंतलाने सावीला किडनॅप करून ठेवल्याचे सिंधूला समजून सिंधू आता कशी सावीची सुटका करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.